नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. आपल्या विविध मागण्यांसाठी पुण्यातील समाज कल्याण आयुक्तालयाबाहेर आंदोलन करणाऱ्या मूकबधीर आंदोलकांवर पोलिसांनी काल असंवेदनशीलपणे लाठीमार केलाय. या घटनेचा सध्या राज्यभरातून निषेध व्यक्त केला जातोय. कालच्या तुघलकी लाठीचार्जनंतर अनेक राजकीय नेत्यांनी आंदोलकांच्या भेटी घेतल्यात. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आंदोलकांची भेट घेऊन सरकारवर टीका केली आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील राज्यातील हे फडणवीस सरकार नसून जनरल डायर सरकार आहे अशा शब्दात आपल्या भावना मांडल्यात. दरम्यान कालपासून उपाशीपोटी आंदोलन करणाऱ्या मूकबधीर आंदोलकांनी आता सरकारसोबत चर्चा नको तर थेट जी आर काढा अशी मागणी केली आहे. विकासासाठी रस्त्यांचं काम महत्त्वाचं आहे, त्यामुळे रस्त्याचं काम सुरू असताना कोणत्याही प्रकारची राजकीय स्टंटबाजी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी दिलाय. जुन्नरमधील एका खासगी कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. जुन्नर तालुक्यात त्रेचाळीस रस्त्यांच्या कामासाठी दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे अशी माहिती देत रस्त्यांचं काम सुरू असताना काही जण आंदोलन करून रस्त्याचं काम बंद पाडतात, मात्र अशी स्टंटबाजी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला. खेड तालुक्यातील गुळाणी ग्रामपंचायतीवर चक्क एका पंच्याहत्तर वर्षांच्या आजीबाई सरपंचपदी विराजमान झाल्यात. गुळाणी ग्रामपंचायतीच्या नऊ जागांसाठी एकूण एकोणीस उमेदवार होते, तर सरपंच पदासाठी दोन उमेदवार रिंगणात होते. यामध्ये पंच्याहत्तर वर्षांच्या अंगठा बहादूर आजीबाई इंदुबाई हनुमंत ढेरंगे यांनी प्रतिस्पर्ध्याला अस्मान दाखवत सरपंचपद मिळवलं. रविवारी झालेल्या गुळाणी ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा काल निकाल जाहीर झाला. यामध्ये आजीबाईंनी सरपंच बनून आपली कमाल दाखवली. दरम्यान माझं वय जरी पंच्याहत्तर वर्ष असलं तरी मी गावच्या विकासासाठी पूर्ण वेळ देऊन गावचा विकास करणार असं मत इंदुबाई ढेरंगे यांनी व्यक्त केलं. गेल्या अनेक वर्षांपासून नीरा नदीच्या प्रदूषणासाठी आवाज उठवूनही नदी प्रदूषणाचा वेढा काही सुटत नाहीये. त्यामुळे काल आठ गावच्या ग्रामस्थांनी हजारो शेतकऱ्यांनी बारामती फलटण रास्ता रोको करत आंदोलन केलंय. नीरा नदीच्या दूषित पाण्यामुळे जनावरांसह लोकांच्या आरोग्यावर आणि शेतीवर देखील विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांचं जगणं मुश्किल झालंय अशा व्यथा मांडत यावेळी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सांगवी, कांबळेश्वर, शिरवली, नीरावागज, मेखळी, सोनगाव इथल्या ग्रामस्थांनी आंदोलनात सहभाग घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची आठवडाभरात दखल घेतली नाही तर आंदोलन उग्र स्वरूपात होईल असा इशारा दिलाय. निवडणुकींच्या तोंडावर आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर इथे दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. रविवारी निरगुडसर येथे शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनानंतर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जबर मारामारी झाली. दरम्यान ही सर्व हाणामारी एका जागेच्या व्यवहारावरून झाल्याची माहिती मिळतेय. या हाणामारीनंतर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मंचर पोलीस स्टेशनला परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेत. याबाबत आता अधिकचा तपास सुरू आहे.
जुन्नर शहरातील रखडलेली पाणी योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बारा कोटींची ही योजना गेल्या दहा वर्षांपासून सुरू आहे, मात्र ती अद्याप पूर्ण न झाल्यानं ही पाणी पुरवठा योजना बंद करण्याचा निर्णय जुन्नर नगरपालिकेच्या विशेष सभेत घेण्यात आलाय. तब्बल बारा कोटींची ही पाणी पुरवठा योजना अपूर्ण अवस्थेत आणि निकृष्ट बांधकामाची आहे. ठेकेदाराला बारा वेळा मुदतवाढ देऊनही काम पूर्ण न झाल्यानं आणि शहराला शुद्ध पाणी मिळत नसल्यानं अखेर पालिकेच्या विशेष सभेत हा निर्णय घेण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.